शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आंबेगाव तालुक्याचा गावभेट दौरा अवसरी येथील श्री भैरवनाथ महाराजांचं दर्शन घेऊन सुरू केलाय. अमोल कोल्हे यांच्या गावभेट दौऱ्याला आंबेगाव तालुक्यात उदंड प्रतिसाद मिळाला. भर उन्हातही जनता रस्त्यावर उतरली.
नामदार दिलीपराव वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश कार्यकारिणीचे उपाध्यक्ष मंगलदास बांदल यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिग्गज नेते, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर कोल्हे यांची घरोघर पोहोचलेली लोकप्रियता सर्वश्रुत आहे, पण त्याची खरी प्रचिती या गावभेट दौऱ्यात दिसून आली. त्यांनी अवसरी, मंचर, कळंब, महाळुंगे, पडवळ, घोडेगाव, निरगुडसर, शिंगवे, पारगाव, लोणी धामणी असा मोठा पल्ला मारत प्रचारात आघाडी घेतली. यावेळी प्रत्येक गावोगावी नागरिकांनी आपापली कामं सोडून डॉक्टर कोल्हे यांच्या भेटीसाठी धाव घेतली. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जणू गर्दीचा महापूर लोटला होता. तर यात महिलांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर होती. महिलांनी जागोजागी त्यांना औक्षण करत त्यांचं जंगी स्वागत केलं. तर बैलगाडा मालकांनी आपापले बैलगाडे घोडे सोबत घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. शिनोली येथील झालेल्या भव्य सभेत मंगलदास बांदल बोलत असताना मशिदीत बांग सुरू होताच त्यांनी थांबून आणि काही क्षण मौन बाळगून भाईचारा व्यक्त केला. यातून सर्व धर्म समभावाचा आदर्श राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं यावेळी घालून दिला.
आशीर्वाद आहे. कपाळ बघाल तर सर्वसामान्यपणे उमेदवाराला फक्त तिलक लावतात, इथं मळवट भरतात, पण तुम्ही माझ्या माता मावल्यांचा आशीर्वाद समजतो, आई कळसाईचा आशीर्वाद समजतो, आणि ज्याला माता मावल्यांचा आशीर्वाद असतो त्याचा विजय हा ठरलेला असतो. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, RPI Kawade गट, गवई गट, खोब्रागडे गट, शेतकरी कामगार पक्ष या संयुक्त आघाडीची उमेदवारी मला देत असताना आपल्या सगळ्यांना एक मोलाचा संदेश दिलाय. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या तरुणाला कोणतीही फार मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना आदरणीय साहेबांनी हा विश्वास टाकलेला आहे. हा विश्वास खरा करण्याची जबाबदारी आता संपूर्णपणे तुमच्यावर आहे. मगाशी बोलताना मी कसा आहे याचं वर्णन केलं गेलं. वसंतराव म्हणाले 16 गुण सुद्धा जमलेले आहेत, पण जर अक्षता पडल्या नाही तर त्या गुणांना काही किंमत नसते ना. अक्षता टाकणं तुमच्या हातात आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवावी. त्यामुळे फार न बोलता एवढा शब्द देतो, मायबाप हो, जर तुम्ही खांद्यावर उचलून घेतलं तर या एका शेतकऱ्याच्या पोराला, तर या एका तरुणाला दिल्ली दिसणार आहे. आणि जर दिल्लीत तुम्ही पोहोचवलं, दिल्लीत जर तुम्ही पाठवलं तर एवढा शब्द देतो की दिल्लीत उमटणारा आवाज हा फक्त अमोल कोल्हेचा आवाज नसेल, तो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज असेल, तो माझ्या माता भगिनींच्या सन्मानाचा आवाज असेल, तो माझ्या गरीब शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज असेल, तो माझ्या तरुणांच्या रोजगाराचा आवाज असेल आणि तो एका सच्चा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भक्ताचा आवाज असेल, हा शब्द देतो.
गेलेली आहे. डॉक्टर कोल्हेंना पुरुषांच्या पेक्षा बायका जास्त ओळखतात. ते तुमची डॉक्टर बालिका असली तर आम्हाला जेवण सुद्धा मिळत नाही पुरुषांना. बायका म्हणतात एक तर आधी जेवण घ्या, नाही तर नंतर वाढू तुम्हाला. म्हणजे इतकं आकर्षण छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल आणि त्या योगे तुमच्याबद्दल, तुमचा चेहरा, तुमचं नाव हे घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे. मला आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. बऱ्याच वेळेला विरोधी पक्षाचे लोक उल्लेख करतात किंवा आपले लोक उल्लेख करतात, एक कलाकार आहे, एक चित्रपट अभिनेता आहे. चित्रपट अभिनेता कलाकार आहेत, पण त्यांची पार्श्वभूमी काय आहे की त्यांचा जन्म जुन्नर तालुक्यामधल्या नारायणगावचा आहे. त्यांचं शाळेचं शिक्षण नारायणगावला झालंय. त्यांनी दहावीला बोर्डामध्ये राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये नंबर मिळवला. त्यांनी बारावीला राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये नंबर मिळवला आणि मुंबईचं जे सगळ्यात महत्वाचं जे मेडिकल कॉलेज आहे, GS medical college, जिथं फक्त टॉप रँकच्या मुलांनाच प्रवेश मिळतो, अशा GS medical कॉलेजमध्ये त्यांना MBBS ला प्रवेश मिळाला. त्यांनी MBBS ची डिग्री केली. 3 वर्ष त्यांनी प्रॅक्टिस केली डॉक्टरची आणि कॉलेजमध्ये शिकत असताना.
तेव्हा एखाद्यावर वैयक्तिक टीका केली जाते. असं जर कोणी म्हणत असेल तर कोणीही क्षेत्रात पहिल्यांदा येतो तेव्हा तो पहिल्यांदाच येत असतो. जगात सुद्धा आपण पहिल्यांदाच येतो. त्या पद्धतीनं हे पदार्पण आहे आणि मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि ज्यांना आपण राजकारणाचं विद्यापीठ म्हणतो ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनातून नक्कीच पुढची वाटचाल सहज होऊ शकते. हे माहीत असतानाही केवळ दिशाभूल करण्यासाठी ही गोष्ट बोलणं मला वाटतं हे दुर्दैवी आहे. उलट एक सुशिक्षित आणि मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातला तरुण सक्रिय राजकारणात येतोय, याचं पक्ष, व्यक्ती या सगळ्या गोष्टींचं व्यवधान बाजूला ठेवून याचं खरं तर जुन्या जाणत्यांनी स्वागत करायला पाहिजे, पण त्यांचं स्वागत काय येत नाही ते कळत नाही. झालेलं आहे आणि माझ्या तरुण बांधवांनी, माझ्या माता भगिनींनी, माझ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे. ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे.
प्रतिनिधी बाबा इनामदार, NTV news Marathi, Pabal, Pune.